हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण मेथीच्या भाजीपासून दोन वेगवेगळे पदार्थ तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण मेथीच्या भाजीपासून दोन वेगवेगळे पदार्थ तयार केलेले आहेत. तर पहिल्यांदा आपण मेथीची भाजी निवडून धुवून पाणी नितळण्यासाठी आपण चाळणीमध्ये ठेवलेली आहे आणि नंतर आपण मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे. यामध्ये आपण एक ते दीड चमचे लाल तिखट पावडर, थोडीशी हळद पावडर, एक चमचा गरम मसाला, थोडीशी हिंग पावडर घालत आहे. एक चमचा कसुरी मेथी घालून हे सर्व मसाले आपण मेथीला चांगले एकत्र मिक्स करून लावून घेणार आहे. यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचे पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ घालून सर्व एकत्र मळून घेणार आहे. घरगुती एक चमचा गरम मसाला पण यामध्ये घालून मिक्स करून घेत आहे. यामध्ये तीन चार चमचे दही घालून आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. दोन तीन चमचे पाणी घेऊन आपण पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. घट्टसर पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि नंतर दहा मिनिटे आपल्याला पीठ मुरण्यासाठी ठेवायचे आहे. पीठ मुरण्यासाठी मी दहा मिनिटे ठेवले होते आणि आता परत गव्हाचे पीठ लावून पीठ मळून पिठाचे छोटे गोळे तयार करून घेत आहे. मळून घेतलेल्या पिठाचे आपण छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि हे एकूण आठ गोळे तयार झालेले आहेत. एक गोळा घेऊन आपण गव्हाचे पीठ लावून आपण लाटून घेणार आहे. पातळ अशी पुरी आपण लाटून घेतलेली आहे आणि एक पेन्सिल घेऊन असा गोल रोल तयार करून घेत आहे आणि कडेला आपण थोडेसे पाणी लावून चिकटवून घेत आहे. पेन्सिल किंवा काठी घेऊन आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे. मी आता यातील पेन्सिल काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व मेथीच्या पिठाचे रोल तयार करून घेतलेले आहेत. कढईमध्ये दोन ग्लास पाणी आपण उकळून घेतलेले आहे आणि उकळून घेतलेल्या पाण्यामध्ये आपण आता तयार केलेले मेथीच्या पिठाचे रोल सोडत आहे. हे मेथीच्या पिठाचे रोल आपण गरम पाण्यामध्ये उकळून शिजवून घेणार आहे. गॅसच्या मोठ्या आचेवरती आपण हे पाणी उकळून घेत आहे आणि तयार केलेल्या पिठाचे रोल आपण उकडण्यासाठी गरम पाण्यामध्ये एक एक करून सोडत आहे. गॅसच्या मोठ्या आचेवरती आपण पाच सहा मिनिटे झाकण ठेवून हे रोल आहेत ते शिजवून घेतलेले आहेत. कढईतील पाणी आहे ते आपण ग्रेव्ही तयार करण्यासाठी वापरणार आहे. तर अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेल्या मेथीच्या पिठाचे रोल आपण उकडून घेतलेले आहेत. रोल आपण थंड करून घेतलेले आहेत आणि आता त्याचे एक एक सेंटीमीटर आकाराएवढे रोलचे तुकडे करून घेत आहे. तीन रोलचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि पाच रोल आहेत ते मी नंतर ग्रेव्हीसाठी वापरणार आहे.
मेथीच्या वड्या तळून घेण्यासाठी गरम तव्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेले आहे. गरम तेलामध्ये थोडीशी मोहरी, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि हिंग पावडर घालून आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. या तेलामध्ये आपल्याला थोडेसे तीळही भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये मी आता चिरून घेतलेल्या मेथीच्या वड्या घालत आहे. दोन तीन मिनिटे सतत असे परतून आपण मेथीच्या वड्या तेलामध्ये परतून घेत आहे. तर अशा सोप्या पद्धतीने आपण मेथीच्या वड्या तयार केलेल्या आहेत. तर दरवेळेला आपण आळूवडी तर खातोच, पण अशा पद्धतीने मेथीच्या वड्या तुम्ही कधी तयार केल्यात का ते मला कमेंटमध्ये सांगा. खमंग आणि टेस्टी अशा मेथीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या आपण अशाच कोरड्या किंवा चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो, खूप छान लागतात. पाच राहिलेल्या रोलचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याची आपण आता आमटी तयार करून घेणार आहे. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये आपण एक चमचा जिरे तेलामध्ये भाजून घेत आहे. तीन मीडियम साईजचे कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही आपण तेलामध्ये घालून सतत असे परतून भाजून घेत आहे. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आपण याच तेलामध्ये घालून परतून भाजून घेत आहे. दीड टॅमॅटो मी चिरून घेतलेला आहे, तोही आपण या तेलामध्ये टाकून परतून भाजून घेणार आहे. सतत असे परतून कांदा, अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटो आपण तेलामध्ये भाजून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो आपण भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण काही मसाले घालणार आहे. त्यामध्ये थोडीशी हळद पावडर, एक चमचा गरम मसाला, एक ते दीड चमचा लाल तिखट पावडर आणि एक चमचा आपण कांदा लसूण मसाला घालत आहे. हे सर्व मसाले आपण सतत असे परतून तेलामध्ये भाजून घेणार आहे. सर्व मसाले आपण तेलामध्ये सतत असे परतून भाजून घेतलेले आहेत. यामध्ये अर्धी वाटी दही आपण घालून परतून घेत आहे. मसाल्यामध्ये दही घातल्यानंतरही आपल्याला सतत असे परतून घ्यायचे आहे. दही पण आपण सर्व मसाल्यामध्ये चांगले एकत्र मिक्स करून परतून तेल सुटेपर्यंत असे सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत. यामध्ये मेथीच्या वड्या आपण शिजवून घेतलेले पाणी घालत आहे. तर ते पाणी थोडेसे होते, त्यामुळे मी दुसरे अजून एक ग्लास पाणी यामध्ये घालत आहे. हे सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आता चवीसाठी आपण मीठ टाकत आहे. दोन तीन मिनिटे आमटीच्या पाण्याला आपण उकळून घेतलेले आहे आणि आता आपण यामध्ये मेथीच्या वड्या घालून आमटी सर्व एकत्र मिक्स करून घेत आहे.
चार पाच मिनिटे पाण्यामध्ये आपण मेथीच्या वड्या शिजवून घेणार आहे. सर्व मसाले आणि मेथीच्या वड्या एकत्र मिक्स करून चार पाच मिनिटे आपण आमटी शिजवून घेणार आहे. चार पाच मिनिटे आपण आमटी शिजवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण मेथीच्या भाजीपासून दोन वेगवेगळे पदार्थ तयार केलेले आहेत. मेथीची भाजी न खाणारी मुलेही अशा पद्धतीने मेथीची भाजी तयार केली तर ती आनंदाने खातात. तर तुम्हाला या दोन रेसिपीपैकी कोणती रेसिपी आवडली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा पद्धतीने मेथीची भाजी तयार करा. मेथीच्या वड्या आणि मेथीची आमटीसुद्धा खूप छान लागते. तर अशा पद्धतीने एकदा रेसिपी तयार करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.